सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की पुणे जिल्हा पोलीस भरती, पुणे ग्रामीणची पोलीस भरती आहे, त्याच्यामध्ये काही डेट चेंज झालेल्या आहेत. त्या डेट तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. मी सांगितलेलं तुम्हाला की काही मुलांच्या मागण्या होत्या, मुंबई पोलीस आणि अदर पोलीस एक शेड्यूल पाहिजे होतं की सर लेखीची तयारी कशी करायची, कुठल्या पिरियडमध्ये कोणता सब्जेक्ट घ्यायचा, 2 टाईम वर्कआउट असेल तर कशा पद्धतीने वर्कआउट करायचा, याची सगळी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन प्रॉपर आणि तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार या दृष्टिकोनातून यानंतरचा व्हिडिओ हा 100% तुमच्यापर्यंत येणार आहे. सो आता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या कार्यालयातून एक GR प्रसिद्ध झालेला आहे किंवा एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्याची इन्फॉर्मेशन आताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर चॅनल नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन डे बाय डे सर्व जिल्हा पोलीस सगळे घटक हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप जसे येतील तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण गेले 2-3 महिने झालं प्रामाणिक करत आहोत आणि हे असंच पुढे राहील. सो पहिला आपण हे वाचूयात, जे परिपत्रक आहे ते वाचूयात आणि नंतर आपलं विश्लेषण नेहमीप्रमाणे. तर उमेदवारांना महत्त्वाची सूचना दिलेली आहे. जो परिपत्रक आलं ते 27/7 म्हणजे कालचं परिपत्रक आहे नाईटचं. पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन 2022-23 मध्ये रिक्त असलेल्या 448 पोलीस शिपाई पदाकरता मैदानी चाचणी दिनांक 9/7/2024 ते 27/7/2024 पर्यंत कालावधीत घेण्यात आली आहे. ओके, यांची जी मैदानीची डेट होती आणि एकंदरीत 448 पोलीस शिपाई पदांसाठी ही पोलीस भरती ग्रामीणची होत आहे. सदर कालावधीमध्ये मुसळधार पाऊस झाल्याने तसेच हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केल्याने खालील उमेदवारांना मैदानी चाचणीकरता पुढील दिनांक हा खालीलप्रमाणे देण्यात आलेला असून त्याबाबत उमेदवारांनी महाआयटी विभाग मुंबई यांच्याकडून न कळविता या कार्यालयाच्या स्तरावर उमेदवारांना कळवण्यात सूचना दिलेली आहे. त्यानुसार वेळापत्रकमध्ये बदल करून दिनांक 29/7/2024 रोजीपासून मैदानी चाचणीकरिता बोलण्यात येणाऱ्या उमेदवारांचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात आलेले म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सुधारित वेळापत्रक दिलेलं आहे. जर बघायला गेलं तर फक्त पुण्यालाच पाऊस लागतो की कोणास ठाऊक, कारण की मुंबईची सुद्धा अवस्था याच पद्धतीने झालेली आहे. मुंबईला सुद्धा असाच पाऊस आहे, तरी सुद्धा इथं जर पुण्याचं जर जवळजवळ 6-7 दिवस झालं ग्राउंड पुढे जात असेल, 6 ग्राउंडला सुद्धा नवीन डेट भेट असेल तर मुंबईला का नाही भेटत, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो तुम्हाला परिपत्रक सांगितलेलं आहे. आता नवीन ज्या डेट आहेत पुणे जिल्ह्याच्या, पुणे ग्रामीण भरतीच्या, पुणे ग्रामीण पोलीसच्या, ते आता मी तुम्हाला ऑफिशियल सांगणार आहे. तर 9/7 आणि 10/7/2024 पूर्वीची शारीरिक मैदानी चाचणी ज्या होत्या ते 9/7 10/7 होत्या, त्या 29/7/2024ला होणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. ज्यांचं 9/7 आणि 10/7 ची म्हणजे 9 जुलै आणि 10 जुलै यांची ज्या डेट होत्या त्या 29/7/2024ला होणार आहे, म्हणजे 29 जुलैला होणार आहेत. नंतर 11 जुलैचे जे ग्राउंड आहे ते 30 जुलैला होणार आहे. 11 जुलैचं ग्राउंड हे 30 जुलैला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर 12 जुलैचे जे ग्राउंड आहे ते 12 जुलैचं ग्राउंड 31 जुलैला होणार आहे. 12 जुलैचं जे ग्राउंड होतं ते 31 जुलैला होणार आहे, याची नोंद घ्या. त्याच पद्धतीनं 13 जुलैला जे ग्राउंड होतं ते 13 जुलैचं ग्राउंड 1 ऑगस्टला झालेलं आहे किंवा होणार आहे. 13 जुलैचं ग्राउंड हे 1 ऑगस्टला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर 15 जुलैचं जे ग्राउंड आहे ते 15 जुलैचं ग्राउंड हे 2 ऑगस्टला होणार आहे. 15 जुलैचं ग्राउंड 2 ऑगस्टला होणार आहे. नंतर 25 जुलैचं ग्राउंड आहे ते 25 जुलैचं ग्राउंड हे 5 ऑगस्टला 2024ला होणार आहे. जवळजवळ 7 दिवसाचं शेड्यूल हे टोटली चेंज झालेलं आहे, लक्षात ठेवायचं. परत सांगतोय, 9 तारखेचं आणि 10 तारखेला जे कॅन्सल झालेले होते त्यांचं ग्राउंड हे होणार आहे 29 जुलैला, म्हणजे उद्याच. नंतर 11 जुलैला ज्यांचं कॅन्सल झालं होतं, 11 जुलैला ज्या मुलांचं कॅन्सल झालं होतं ते 11 जुलैचं ग्राउंड हे 30 जुलैला होणार आहे. 12 जुलैचं ग्राउंड हे 31 जुलैला होणार आहे. 13 जुलैचं ग्राउंड 1 ऑगस्टला होणार आहे. 15 जुलैचं ग्राउंड 2 ऑगस्टला होणार आहे आणि 25 जुलैचं ग्राउंड हे 5 ऑगस्टला होणार आहे, लक्षात ठेवायचं. उपरोक्त सुधारित वेळापत्रकानुसार उमेदवारांनी आपापल्या MIT विभाग मुंबई यांच्याकडून देण्यात आलेल्या पूर्वीच्या दिनांकाचे प्रवेशपत्र घेऊन मैदानी चाचणीसाठी नवीन देण्यात आलेल्या दिनांकास सकाळी 5 वाजता उपस्थित राहायचं म्हणून सांगितलेलं आहे. पंकज देशमुख जे आहेत पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीणचे यांच्याकडून हे परिपत्रक आउट झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता त्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची दिलेली आहे ती अशा पद्धतीने की तुमचं जे जुनं हॉल तिकीट आहे ह्याच्या आधी पण काही मुलांचे प्रश्न होते की सर आमची रिशेड्यूल दिलेलं आहे, डेट कॅन्सल झालेलं आहे, पुढे गेलेलं आहे, त्या मुलांना नवीन हॉल तिकीट येतात का? काही मुलांनी त्या नवीन हॉल तिकीटची वाट बघता बघता ते गेलं पण नाहीत, ग्राउंड होऊन पण गेलेलं आहे. याचा फटका त्या मुलांना बसलेला होता, त्यांना ते सुद्धा माहीत नाही, ते सुद्धा माहीत नाही. मी किती वेळा सांगितलं की तुमचं ज्यावेळी रिशेड्यूल पडेल, ज्यावेळी कॅन्सल होईल ग्राउंड, त्यावेळी तुमचं पहिले जे हॉल तिकीट आहे तेच तुम्हाला ग्राह्य धरतात, तेच तुम्हाला घेऊन जायचं असतं प्रत्येक पोलीस भरतीसाठी. सो इथून पुढे लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना रिशेड्यूल पडेल, ज्यांना ज्यांना नवीन तारखा पडतील, काही कारणास्तव कॅन्सल झालेलं ग्राउंड असेल, तुमचं ओल्ड जे असेल हॉल तिकीट तेच हॉल तिकीट हे तिथं ग्राह्य धरलं जातं. तुम्ही नवीन हॉल तिकीटची वाट बघू बसू नका, तोपर्यंत तुमचं ग्राउंड निघून जाईल आणि तुम्हाला ग्राउंडपासून मुकावं लागेल, लक्षात ठेवा. त्यामुळे ही जी गोष्ट होती ती महत्त्वाची होती, कारण की हा GR आलेला आहे, परिपत्रक जे आउट झालेलं होतं काल ते टोटली पुणे जिल्ह्याचं आहे, पुणे ग्रामीणचं. एकंदरीत 450 मुलांसाठी पोलीस भरती जी चालू आहे पुणे ग्रामीणची, त्याच्यामध्ये काही रिशेड्यूल किंवा पावसामुळे सतत मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे हे ग्राउंड डेट चेंज झालेले आहेत आणि ह्याच्या डेट ते 29 तारखेपासून हे पुढं 8 ऑगस्टपर्यंत ह्या कंटिन्यू होणार आहेत. आता हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी थोड्याच वेळात टाकेन, पण जी पुणे ग्रामीणची अपडेट होती ती सर्वांना पोहोचवायचं काम मी आता प्रामाणिकपणे केलेलं आहे. ज्यांचे ज्यांचे रिशेड्यूल झाले त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून फिजिकलसाठी शुभेच्छा देतोय आणि चॅनल नवीन असाल तर अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन डे बाय डे अपडेटमध्ये मिळत राहतील.
सो शेवटी टेलिग्राम चॅनल एक आहे, टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, तिथं सुद्धा सर्व अपडेट तुम्हाला भेटत राहतील. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे यानंतरचा व्हिडिओ असेल ते म्हणजे कुठल्या कशा पद्धतीनं लेखीचं शेड्यूल पाहिजे, पूर्ण दिवसाचं शेड्यूल असणार आहे, त्या पद्धतीनं पूर्ण दिवसाचं किती टाइम वर्कआउट करायला पाहिजे, कुठल्या मुलांनी किती हवर्स करायला पाहिजे, हे सगळं पूर्ण सगळं पोलखोल होणार आहे एकदम अगदी मोफत, कुठलाही काही विषय नाही. पण एक गोष्ट सांगतोय, प्रत्येकानं आता चॅनलला सबस्क्राईब केलं का बघा, नसेल तर चॅनल आताच सबस्क्राईब करा. ओके, सो भेटूयात थोड्याच वेळामध्ये सगळं शेड्यूल घेऊन. धन्यवाद.